ठाकरे गट लोकसभेच्या अठ्ठेचाळीस पैकी तेवीस जागांवर ठाम असल्याची माहिती आहे. ठाकरे गटानं तेवीस जागांची यादीच जाहीर केली आहे. अकोला आणि ईशान्य मुंबईच्या जागेवर ठाकरे गटानं दावा केलाय. यातली अकोल्याची जागा ठाकरे गट वंचितला सोडण्याची शक्यता आहे. शिरूरची जागा सोडून ईशान्य मुंबईची जागा पदरात पाडून घेण्याची शक्यता आहे. तर हातकणंगलेची जागा राजू शेट्टींसाठी सोडणार असल्याची माहिती आहे. जागा वाटपाच्या अंतिम चर्चेमध्ये काही जागांवर फेरफार होऊ शकतो, मात्र या तेवीस जागांवर ठाकरे गट ठाम असल्याची नेत्यांची माहिती आहे. हे जाऊयात आमचे प्रतिनिधी कृष्णात पाटील यांच्याकडे. कृष्णात, संजय राऊत, संजय निरुपम यांच्या प्रतिक्रिया तर आपण बघितल्या, पण आता बातमी येते की ठाकरे गट तेवीस जागांवर ठाम आहे.
सुवर्ण, मागील लोकसभा निवडणुकीमध्ये जे खासदार शिवसेना चिन्हावर निवडून आले होते आणि त्याचबरोबर दोन नंबरला जे शिवसेना उमेदवार होते, या सर्व जागांवर ठाकरे
अमृत नोनी Artho Plus, ये एक प्रूवन फॉर्मूला है। इसमें मौजूद नोनी फल के गुण और आयुर्वेदिक जड़ी बूटियां शरीर को जरूरी पोषक तत्व देने के साथ साथ हड्डियों और जोड़ों के घिसने, उनमें होने वाले सूजन और दर्द को रोकने में मदद करता है।
दर्द मुक्त जीवन के लिए अमृत नोनी ऑर्थो प्लस।
गटानं दावा केला. एकूण तेवीस जागांवर हा दावा केलेला आहे.
हम्म.
फक्त दोन जागी ज्या अमरावती जागा जी शिवसेना लढली होती परंतु पराभूत झाल्याऐवजी ती, ती जागा काँग्रेस किंवा राष्ट्रवादीला द्यायला तयार आहे. त्याऐवजी अकोला ही जागा लढणार असं मागितली जाते आहे आणि ती जागा वंचितला दिली जाऊ शकते.
हम्म.
त्याचबरोबर शिरूरची या जागेऐवजी ईशान्य मुंबई या ठिकाणी जागेचा दावा केलेला आहे.
हम्म.
एकंदरीतच एकूण तेवीस जागांवर शिवसेना ठाकरे गटानं आता दावा केलेला आहे. जरी शिवसेना ठाकरे गटाचे ठाकरे गटातून पंधरा खासदार हे शिंदे गटात गेले असले तरी या पंधरा जागांवर शिवसेनेनं दावा केलेला दिसून येतोय. त्यामुळे नक्कीच येत्या महाविकास आघाडी आणि इंडिया आघाडीमध्ये मात्र या जागा वाटपावरून तिढा निर्माण होण्याची शक्यता निर्माण झाली आहे.
ठीक ठीक, धन्यवाद कृष्णात संपूर्ण माहितीसाठी. तर ठाकरे गटानं कोणत्या जागांवर दावा केलेला आहे बघूया आपण ग्राफिक्सच्या माध्यमातून. बघा, रामटेक, बुलढाणा, यवतमाळ, वाशिम विदर्भातल्या या जागा, हिंगोली, परभणी, जालना, संभाजीनगर मराठवाड्यातल्या जागा आहेत. तर नाशिक, पालघर, कल्याण, ठाणे या जागांवरही ठाकरे गटानं दावा केलाय. तर मुंबईत मुंबई उत्तर पश्चिम, मुंबई दक्षिण आणि मुंबई दक्षिण मध्य या जागांवरही दावा करण्यात आलेला आहे. तर मुंबई ईशान्य, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, मावळ, शिर्डी, धाराशिव, कोल्हापूर या जागाही ठाकरे गटाला हव्या आहेत. हातकणंगले आणि अकोला या दोन जागांवरही ठाकरे गटाकडून दावा करण्यात आलेला आहे. मात्र या दोन जागा राजू शेट्टी आणि वंचितसाठी सोडल्या जाऊ शकतात.